बापरे, वरतून इतकं छान दिसत होतं ना ते बीच, असं मस्त एकदम क्लीन. तर मी तेच म्हणजे बीचेस खूप छान आहे इथे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही तयार झालेलो आहोत, आता ट्रिपला सुरुवात झालेली आहे. बॅग्स आहे इथे आणि आम्ही बस स्टॉपवर याच्यासाठी आहोत का आपल्याला लक्झमबर्गच्या
पोर्तुगाल
एअरपोर्टवर जायचं आहे. तर इथून आपण बसने जाणार आहोत आणि इथलं जे स्टेशन आहे ट्रेन स्टेशन, तिथून आपल्याला मेन स्टेशनला जायचं आहे आणि मेन स्टेशनवरून आपल्याला ट्रॅम घ्यायची आहे एअरपोर्टसाठी. आणि इथे लक्झमबर्गमध्ये जी ट्रॅम आहे ती डायरेक्ट एअरपोर्टला जाते. तर आम्ही विचार केला का परत कार घेऊन जायचं आणि तिथे कार पार्क करायची आणि जेवढा दिवस आम्हाला जायचं आहे तेवढा दिवस ती कार तिथे ठेवायची. त्यापेक्षा असं वाटतं ट्रान्सपोर्ट आहे आपल्याला चांगलं, तर आपण आहे ना त्याच्यानेच ट्रॅव्हल करू. दरवेळेस मग आम्ही कारच घेऊन जातो आणि बरं आहे, बस स्टॉप आमच्या घराच्या बाजूलाच आहे, त्यामुळे आम्हाला कसं टेन्शन नाही आहे. तर चला आता आम्ही बसची वाट बघतो. बस आल्यानंतर आम्ही बसमध्ये बसू आणि ही जी जर्नी आहे इथून तर एअरपोर्टची आणि एअरपोर्टवरनं पोर्तुगालची, तर हे सगळं आम्ही शेअर करणार आहोत. आम्ही नेहमीसारखं तयार झालेलो आहोत. हे बघा आमचा ट्रॅव्हल लुक असा आहे. तर सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे, म्हणजे 5 वाजता आम्ही उठलो आणि तेव्हापासून धावपळ धावपळ. किती पण लवकर उठलो ना तरी पण मग काही ना काही असं गडबड गडबड होते. गडबड म्हणजे हे घेतलं का ते घेतलं का अशी धावपळ होतेच. चला आपण आता निवांत आहोत, बसची वाट बघतोय.
मी पण तुम्हाला हेल्प करत होतो.
तू पण हेल्प करत होती ना मला? हा,
काय हेल्प केली?
पहिल्यांदा जातोय.
हो हो, ट्रेन स्टेशनला आलो आहोत. मला वाटतं 5-6 वर्षापूर्वी आपण आलो होतो ना असंच. हो, आपण लक्झमबर्गवरूनच फ्लाय केलं होतं ना तेव्हा. तुम्हाला पण 4-5 वर्षानंतर मनोज या ट्रेन स्टेशनला आले.
तेव्हा मी नव्हती. पप्पा फर्स्ट टाइम आले. फर्स्ट टाइम आले, 4-5 टाइम, 4-5 इयर्स नंतर आले.
फर्स्ट टाइम नाही ग, थांबून घ्यायचंच, थांबा. हा तिकडे, हा चला.
आणि मी तू पहिल्यांदा आली.
यांचं चाललंय गप्पा.
पहिल्यांदा ए
ट्रेन आली.
किडसाठी इथपर्यंत, अदरसाठी इथपर्यंत. किडसाठी इथपर्यंत, अदरसाठी इथपर्यंत. म्हणजे आपण ते हे क्रॉस नाही करू शकत लाईन. क्रॉस करतो.
आम्ही ट्रॅम स्टेशनला आलो आहोत, जस्ट पोहोचलो आणि 4 मिनिटानंतर एक एअरपोर्टला जाणारी ट्रॅम आहे. तर आम्ही एका साईडला आता थांबलेलो आहोत, कारण की आत्ता जी ट्रॅम येणार आहे एका मिनिटाने, तर त्यासाठी खूप जास्त गर्दी आहे आणि एअरपोर्टला जाणारी जी ट्रॅम आहे मे बी त्यासाठी कमी गर्दी असू शकते. सकाळचे 8:30 झाले आणि यायला ॲक्च्युली उशीर झाला. काय झालं, ट्रेनने जेव्हा आम्ही येत होतो ना, <laughs>
हॅलो,
ट्रेनने आम्ही येत होतो ना, तर तिथे मध्येच थांबली ट्रेन आणि तिथून परत रिटर्न जाणार होते. तर आम्ही तिथून उतरून परत सेंटरला येण्यासाठी त्यांनी बसेस अवेलेबल करून दिल्या होत्या. तर आम्ही परत मग बसमध्ये बसलो आणि मग आता इथे फायनली पोहोचलो. आणि तिथून येता येता अर्धा तास झाला, नाही तर 20 मिनिटात पोहोचून जातो मेन सेंटरला. होतं कधी कधी स्टेशनचं जे काम चालू असतं ना, तर मग ट्रेनमध्येच थांबते आणि तिथून मग बसने तुम्हाला सेंटरला यावं लागतं. मग आता इथे येईपर्यंत बसमध्ये बसलो, परत मग ट्रेनमध्ये बसलो आणि परत मग बसमध्ये बसलो. आता इथून परत आता ट्रॅम घेणार आहोत आम्ही. तर भरपूर जणांना कधी कधी कन्फ्यूज होतं, तू ट्रेनने गेले का बसने गेले. त्याच्यासाठी मी तेच सांगते का पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, स्किप करतात म्हणून कधी कधी कळत नाही. ट्रॅम आलेले आहे, पण या ट्रॅमने आपल्याला जायचं नाही आहे, आपल्याला याच्यानंतरची जी येणार आहे त्याने जायचं आहे. इथे इथे
आता मी तुझ्यासोबत बसतो. मला मी तुझ्यासोबत थांबते आई, आपल्यासोबत
ऑफिसचा टाइम आहे ना, त्यामुळे गर्दी बघा किती ट्रॅममध्ये, खूप गर्दी असते यावेळेस, अजिबात जागा नसते.
Europaparlament, Parlement européen.
आम्ही एअरपोर्टला पोहोचलो आणि हे बघा, हे आहे फिंडल लक्झमबर्ग एअरपोर्ट. बेला तर सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे, सकाळपासूनच म्हणते, 3:15ला उठले मी, खूप एक्सायटेड आहे, खूप एक्सायटेड आहे मम्मा.
पहिल्यांदाच लक्झमबर्ग बेला फर्स्ट टाइम झाला का लक्झमबर्ग एअरपोर्ट मध्ये?
नाही आपण गेलो, हा बेला फर्स्ट आपण पप्पाला घ्यायला आलो होते, पप्पाचा रेसिडेन्स कार्डचा माहिती प्रॉब्लेम झाला होता तेव्हा आपण आलो होतो ना इथे.
हा आणि बेला मध्ये
बेला आपण स्पेनला जायचं होतं तेव्हा बेला आपण आलो होतो ना या एअरपोर्टला परी.
हा
हा हो, बेला होती ना तेव्हा 2022ला, 21ला का 22ला. तर हे आहे लक्झमबर्गचं एअरपोर्ट. आणि लक्झमबर्गचं हे एअरपोर्ट काय खूप मोठं नाहीये, छोटंच आहे. आणि आता वाजलेले आहे 9:10 आणि आमची फ्लाईट आहे 10:45ची. लवकरच पोचलो असतो, पण ठीक आहे, काही हरकत नाही.
किती छान गरम आहे.
<laughs> गरम आहे. मम्मी आता फर्स्ट टाइम बघते लक्झमबर्गचं एअरपोर्ट, है ना मम्मी?
हा, पहिले लक्झमबर्गचा एअरपोर्ट.
सो लगेज दिलं आम्ही आणि आता थांबलेलो आहोत इथे. तिकीट्स ऑलरेडी आमच्याकडे होते. तर आता थोड्या वेळात आम्ही आतमध्ये जाऊ. आणि आता वाजलेले आहे 9:30, अजून 1 तास आहे, तोपर्यंत परिबेलाला काहीतरी खायला देते.
1, 2, 3.
अरे पडलं. फुगडी खेळते का तू? फुगडी खेळते का? फुगडी खेळते. सो आम्ही चाललो आहोत आतमध्ये. सो तिकीट सुद्धा चेक झालेले आहे. इथे काय परत पासपोर्ट बघितलं नाही आतमध्ये येण्यासाठी, जस्ट तिकीट चेक केले. आणि आमचं जे लगेज होतं ते एक 20 kgची मोठी बॅग होती आणि 5 7 kgच्या bags. So security check in झालेली आहे. आता गेट नंबर आहे आपला A09 आणि आम्ही चाललो आहोत आता गेट जवळ. गर्दी ना भरपूर.
हो, आता वेकेशन स्टार्ट होत आहे, तर त्यामुळे बघा सगळेजण लहान मुलांसोबत आहेत, तर सर्वजण कुठे ना कुठे ट्रिपला जातच राहतात.
हो, जातातच.
तर समोरच आपले गेट्स आहेत.
हो, चलो परी बेला तुम्हाला केक देते मी. हा, आपण गेट जवळ पोहोचलो ना तर केक देते. Okay, cup cake.
इथे सुद्धा छोटासा ड्युटी फ्री सोर्स आहे,
हो, ड्युटी फ्री बघा.
तो मोठा नाही आहे तरी आहे.
हा, छोटे चॉकलेट्स वगैरे, परफ्यूम जे नॉर्मली ड्युटी फ्री शॉपमध्ये असतं तेच आहे इथे. खूप सारे परफ्यूम्स आणि इतका छान फ्रेग्रन्स येतोय ना इथे. जेव्हा आपण ड्युटी फ्री शॉपमध्ये येतो ना तर हे परफ्यूमच जास्त करून असतात. चल, लोकांची भरपूर शॉपिंग चालू आहे. चला इकडनं चला पर बेला इथे, बेला इथे चला, इथे इथे चला, चलो चला चलो चलो. आम्ही एका ठिकाणी आता बसलो आहोत, म्हणजे हा वेटिंग रूमच आहे, पण इथे किड्ससाठी पण वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहे बघा.
मी मोठा तो छोटा गेला.
आणि तिथे बेला ऍक्टिव्हिटी करते आणि मम्मीला दाखवते. हो, आम्ही चाललो आहोत आता फ्लाईटमध्ये. बोर्डिंग स्टार्ट झालेली आहे. ऍक्च्युली खूप गर्दी होती, पण आम्ही बसून घेतलं होतं. आम्ही म्हटलं असं उभं राहण्यापेक्षा जेव्हा गर्दी कमी होणार तेव्हा आपण जाऊया. आता बाकीचे जेवढे लोक उभे होते ते बसलेले आहे फ्लाईटमध्ये आणि सगळ्यात लास्ट आम्हीच आहे बघा.
Dear passengers, good morning. Ryanair Flight 5. All remaining passengers are now requested to board the air.
माझ्या मागे कोणीच नाही आहे.
Wish you a pleasant flight.
Chers passagers, bonjour. Le vol EasyJet Europe 7774 à destination d'Oporto est prêt pour l'embarquement à la porte A17.
माझं नुसतं इंग्लिशच बोल.
आपण शेवटचे आहे का?
हो, आपणच शेवटचे. आपण ते गर्दी होती तर आपण बसलो होतो ना. फ्लाईटमध्ये आम्ही बसलो आहोत आता आणि परी, बेला आणि मम्मी तिघेही सोबत बसलेले आहेत आणि आम्ही इथे बसलेलो आहोत आणि ते त्या तिघी त्या साईडला बसलेल्या आहे, मनोजच्या लेफ्ट साईडला. आता 5 मिनिटात फ्लाईट टेक ऑफ होणार आणि 2 तास 45 मिनिटं लागणार आहे आपल्याला पोर्तुगालला पोहोचायला. आणि पोर्तुगालचा जो टायमिंग आहे लक्झमबर्गपेक्षा 1 तास कमी आहे. म्हणजे आता वाजलेले आहे 10:45, म्हणजे 10:40 झालेले असेल, 10:40 आता झालेले आहे, तर तेच पोर्तुगालला आता 9:40 झालेले असतील. तर एक तासाचा टायमिंग डिफरन्स आहे, पण काय फरक पडत नाही एवढा एका तासाने किंवा काय. पण असं खूप 3-4 तास किंवा आम्ही हाँगकाँगला गेलो होतो, जपानला गेलो होतो, 6-7 तासाचा फरक होता ना. 7 नाही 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 7 तासाचा होता, 7 काहीतरी होता.
म्हणजे 10-11 तास, 10 9 तासाचा होता. आपण ज्यावेळी साऊथ कोरियाला गेलो होतो ना, तिकडे 9 तास होता.
हा, आता नाही, पण खूप टायमिंगचा डिफरन्स होता. पण एका तासाने एवढा काय फरक नाही पडणार. चला आता मध्ये मध्ये तुम्हाला मी व्ह्यू दाखवणार तसं. पोचलो आम्ही. जबरदस्त ऊन आहे.
चांगला ऊन आहे.
हा,
फ्लाईटमध्ये खूपच गार होतं.
तर थंडी वाजत होती ऍक्च्युली ना.
हो,
पडलं होतं परी. आम्ही बीच वगैरे केला आम्ही. पोचलो आणि आता चाललो आहोत. आमची दुसरीकडे होती ना, आम्ही पुढे इथे थांबलो होतो बाहेर निघून, या तिघींची वाट बघत होतो. आणि टेम्परेचर चांगलं आहे एकदम ना इथे, मस्त आहे.
मग आपण पोहोचलो का?
आपण पोहोचलो पहिले आता पोर्तुगालला.
हॉटेल जवळ आहे का?
पोचलो.
हॉटेल जवळ आहे का?
हो, जवळच आहे.
म्हणजे वॉक करायचं का टॅक्सी घ्यायची?
बघूया आता काय करायचं आपण. ओके.
बापरे, अगं गेले.
वरतून इतकं छान दिसत होतं ना ते बीच, असं मस्त एकदम क्लीन. तर मी तेच म्हणजे बीचेस खूप छान आहे इथे.
तो छान एकदम स्वच्छ.
बोट पण दिसत होत.
हा बोट.
बोटी होता त्याच्यामध्ये.
चला, आम्ही एअरपोर्टच्या बाहेर आलेलो आहोत आणि आम्ही कार रेंटवर घेतलेली आहे. जेवढा दिवस इथे आहोत तेवढा दिवस. आणि पण आम्हाला अगोदर जिथे कार रेंटवर मिळते ना तर त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्यांनी गाडी पाठवलेली आहे, तर त्याचीच वाट बघतोय मनोज, तेच बघताय. फोन केला त्याला जस्ट. आहे का? ओके, फोन करताय मनोज त्यांना. आम्ही अल्गावरे एअरपोर्टला पोहोचलो आहोत आणि या एअरपोर्टचं नाव आहे फारो एअरपोर्ट. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आपण लिस्बन आणि अल्गावरे या दोन ठिकाणी राहणार आहोत आणि खूप सुंदर आहे. मला कमेंट्स येत आहे का कोमल स्वित्झर्लंड, हे मी अगोदर पण सांगितलं, आमचा एक्सपिरियन्स आहे आणि खूप म्हणजे प्रत्येकाचं असं माइंडसेट, तिथं युरोपला गेलं का तेच खूप बेस्ट ठिकाण आहे असं डोक्यात बसलेलं आहे. तर तसं नाही, एवढा वर्षाचा आम्हाला एक्सपिरियन्स आहे, आम्हाला माहिती आहे का कोणत्या बेस्ट कंट्रीज राहणार आहे फिरण्यासाठी मम्मीसाठी. आणि मम्मीला बीचेस आवडतात, पाण्यात खेळायला आवडतं, परिबेलासोबत एन्जॉय करायला आवडतं. तर तसं आम्ही डोक्यात ठेवून आम्ही हे प्लॅन केलेलं आहे. तिला जे आवडतं, तिला काय आवडतं तसं आम्ही ना ते प्लॅन केलेलं आहे. तर म्हणून आम्ही ते आलेलो आहोत असो. आणि तिथे आता आम्ही बाहेर थांबलेलो आहोत आणि 10-15 मिनिटं लागणार शटल यायला आणि आपण जिथे आपल्याला कार रेंटवर घ्यायचे आहे त्या ठिकाणी जाणार आहोत.
म्हणजे त्यांचं ऑफिस जे आहे ते बाहेर आहे, मोस्टली बाहेरच असतं.
बाहेर आहे थोडंसं. हां
तर हा पिकअप पॉईंट आहे बघा, हे लोक पण उभेच आहेत, सगळेजण त्यासाठीच उभे आहेत.
हो ना. आणि माहीत नाही हो.
वेगवेगळ्या कंपनीचे असतील, माहिती नाही आपल्याला.
आणि भरपूर आपले जे कार ड्रायव्हर आहे, टॅक्सी ड्रायव्हर जे आहेत ना, भरपूर आपले भारतीय दिसत आहे इथे खूप लोकांना.
अच्छा, टॅक्सी ड्रायव्हर्स आहे का आपले इंडियन्स?
हो, भरपूर दिसले मला, 4-5 दिसले इथेच.
मे बी इंडियन पाकिस्तानी दोन्ही असतील.
हां, हां. पण आपले जे आहेत ना, आपले लोक लगेच ओळखून येतात नाही का. आणि त्यानंतर मग माहीत नाही किती वेळ लागतो, कारण की 7 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा गाडी रेंटवर घेतली होती तर त्याला 2-2.5 तास लागले होते प्रोसेस व्हायला.
तिथे गर्दी होते.
गर्दी होती तेव्हा, पण आपण कधी सप्टेंबरमध्ये आलो होतो तरी पण खूप वेळ लागला. पण आता तेवढा वेळ लागायला नको, एखाद्या तासामध्ये पटकन झालं पाहिजे, कारण की आता ट्रॅव्हल केलेलं आहे, थोडासा आराम तर पाहिजे. तर बघूया, चला. शटल आलेली आहे आणि आता आम्ही बसलेलो आहोत आणि आम्ही चाललो आहोत आता जिथून आपल्याला कार रेंटवर घ्यायची आहे तिथे. 10 मिनिटांमध्ये पोहोचून जाऊ, कारण की थोडंसं लांब आहे ते ऑफिस म्हणून.
आम्ही कार घेतलेली आहे रेंटवर आणि इथे जी कारची प्रोसेस असते ना ती खूप लेंथी असते. 1-1.5 तास, 2 तास पण लागू शकतो. कारण की आम्ही आलो होतो ना 7 वर्षापूर्वी, तर तेव्हा 2-2.5 तास आरामशीर लागले होते, कारण की खूप जास्त नंबर्स असतात, मग ते डॉक्युमेंट साईन करायचे असतात, मग तुम्हाला जशी कार दिलेली आहे तसं ते तशीच द्यावी लागते किंवा काही स्क्रॅचेस वगैरे असेल तर थोडीफार जी माहिती आहे ना मनोज देईल तुम्हाला. पण आता खूप जास्त भूक लागलेली आहे आणि किती वाजले आता? थांबा एक मिनिट. आता 4ला 5 कमी आहे. भूक लागलेली आहे खूप जास्त आणि इथे 5-10 मिनिटाच्या 10-15 मिनिटाच्या अंतरावर इंडियन रेस्टॉरंट आहे.
डिनर टाइम आहे.
रेटिंग्स पण चांगले आहेत. अगोदर आम्ही जेवण करणार आहोत आणि आम्ही जिथे थांबणार आहोत तर ते नंतर तुम्हाला दाखवणार, पण अगोदर आता आम्ही जाणार आहोत जेवण करण्यासाठी. कुठे काय ते दाखवू तुम्हाला आणि माहिती सुद्धा देऊ. आणि इतकं गरम होत होतं, अगोदर मनोजने ना AC चालू केली कारण की सगळ्यांना बरं वाटणार. आता बसलेले आहे इथे, बसले ते ट्रॅव्हल परीचे फोटोज काढणं चालले. पण एवढं एक चांगली गोष्ट आहे का तिथे ना समोर आहे ना शेड आहे आणि तिथे त्याच्या आत आम्ही बसलो होतो आणि फॅन पण चालू होता आणि फॅन मधून आहे ना पाणी येत होतं अक्षरशः. तर म्हणजे तो फॅन असा नॉर्मल फॅन नव्हता, तसं म्हणजे थोडंसं आपण बोलू शकतो पाण्याचा थोडासा फवारा लग्नामध्ये कसं असतं तसंच होतं ऍक्च्युली.
लग्नामध्ये असतो तसं.
तर त्याच्याजवळच आम्ही उभे होतो, परिबेला तर त्याच्या समोरच होत्या. चला आता निघतो आम्ही आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करतो. फायनली आम्ही आहोत आता पोर्तुगालच्या रस्त्यावर आणि आता डायरेक्ट आम्ही चाललो आहोत इंडियन रेस्टॉरंटला आणि 11 मिनिटं दाखवत आहे. आम्ही आलो आहोत इंडियन रेस्टॉरंटला. ॲक्च्युली एवढी भूक लागली, पनीर चिल्ली आम्ही स्टार्टरला मागवली, संपून गेली. आमच्या लक्षातच नाही आलं का व्हिडिओमध्ये सांगायला पाहिजे. म्हटलं चला व्हिडिओ कंटिन्यू करते. ऑर्डर दिलेली आहे आणि मनोज गाडी पार्क करेपर्यंत मी ऑर्डर दिली आणि आता जेवण येईल थोड्या वेळात, आम्ही जेवण करू. 3:30 झालेले आहे आणि 4 वाजता हे रेस्टॉरंट बंद होतं. तर आता आम्हाला जेवण करून ग्रॉसरी स्टोअरला सुद्धा जायचं आहे, इंडियन ग्रॉसरी स्टोअरला. त्याचं कारण हे का तुम्हाला माहिती आहे, म्हणजे नॉर्मली आम्ही जेव्हा फिरायला जातो ना तर आम्ही अपार्टमेंट घेतो आणि तिथे थोडीफार कुकिंग होते, तर त्या रिलेटेड वस्तू घ्यायच्या आहे आणि थोड्याफार वस्तू कॅरी केलेल्या आहे, पण विचार केला एवढं कॅरी करण्यापेक्षा इथे जे ग्रॉसरी स्टोअर्स आहेत तिथून वस्तू घेऊ, थोड्याफार ते घेणार आणि आम्ही ज्या गोष्टी करणार आहोत ते तर तुम्हाला दाखवू. आम्ही मागवलेलं आहे कढाई पनीर, दाल मखनी, गार्लिक नान आणि राईस. तर जेवण करतो. जेवण छान आहे म्हणून छान. खूप मस्त.
जेवण झालं आमचं आणि हे बघा, हे सुंदर असे स्ट्रीट, खूप सारे रेस्टॉरंट्स आहेत. तुम्हाला माहिती आहे, टुरिस्ट एरिया असला ना तर खूप सारे असे रेस्टॉरंट, स्ट्रीट एकदम मस्त. आणि हे थोडंसं नाही का इंडोर आहे, म्हणजे इंडोर म्हणजे असं शेड आहे ना, त्यामुळे एकदम मस्त वाटतं.
पण हे जे मधले स्ट्रीट आहे तिथे असं शेड आहे बघ, असं काहीतरी कवर लावलं त्यांनी.
हो. आणि इथं पोर्तुगालला खूप सारे शॉपिंग स्ट्रीट्स बेला इथे खूप सारे शॉपिंग स्ट्रीट्स आहे, रेस्टॉरंट्स आहे.
इकडून राईटला.
अगेन इथे एक शॉप आहे इथे ज्वेलरीचं. गरम होतंय खूपच.
हो, इथे खूप गरम होत आहे.
आईस्क्रीम नाही घ्यायचं.
इथे आल्यानंतर असं ते गोव्यासारखी वाईब येते ना.
थोडं गोव्यासारखंच वाटतंय.
ऑब्वियस हे पोर्तुगीज गोव्याला आलेले होते का,
हो, त्याच्यामुळे ती वाईब येते ऍक्च्युली.
इथले जे आर्किटेक्चर आहे ते सेमच आहे.
सेमच आहे.
बिल्डिंग्स वगैरे जे आहेत ते तुम्ही बघा.
हो, अजून पण आहे ना कॉलनीज आहे ना तशा अजून गोव्याला.
इकडून आपलं. हो.
आणि आपल्या गोव्याला पण भरपूर ठिकाणी पोर्तुगीज लँग्वेज बोलतातच.
पीपल म्हणजे मोस्ट पीपल गोवा त्यांना गोवा त्यांना पोर्तुगीज पासपोर्ट असतात.
गोवा गोवा इथे बेला
हा, राईट.
जे ज्यांचा जन्म सर्वांना माहिती असेल, ज्यांचा जन्म गोव्याला होतो तर त्यांना पोर्तुगीज पासपोर्ट मिळतो.
काही रूल्स असतील पण जे आपण बघितलं त्यानुसार त्यांना मिळतो. हे ते पार्किंगचा थोडा प्रॉब्लेम असतो, स्ट्रीटवरती पार्किंग मिळणं थोडं अवघड असतं.
हो, पार्किंग. पण एवढंच आहे का, जेव्हा पण तुम्ही पोर्तुगालमध्ये येण्याचा विचार करणार ना, कॅश तुमच्या जवळ ठेवा, कारण की जेव्हा पण तुम्ही गाडी पार्क करतात ना तर कॉइन्सची गरज लागते, कार्ड ऍक्सेप्ट करत नाही.
हे खूप जुने घर आहेत, आता कोणी राहत नाही तिथे, पडलेले आहेत ते.
Stop, stop, stop. Where is our car? Bella, where is our car? Where? Where?
हे दिसतंय का आपल्याला कार?
ठीक आहे, समोर आहे ब्लॅकवाली.
हे का?
जेवण झालं आणि आम्ही निघालेलो आहोत आणि आम्ही जिथे राहणार आहोत ना तर अल्बुफेरिया या एरियामध्येच ना, म्हणजे त्याच्या पुढे ना आम्ही राहणार आहोत.
थोडं पुढे.
खूप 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 सुंदर प्लेस आहे.
तर तुम्हाला सुद्धा आवडणार जेव्हा तुम्ही बघणार. पण जेवण खरंच खूप टेस्टी होतं. आम्ही पोट भरून <laughs> जेवण केलेलं आहे, त्यामुळे थोडीशी एनर्जी आली. साहजिक आहे, सकाळी तुम्ही ब्रेकफास्ट करून निघता, तरी पण मी स्नॅक्स, कप केक्स, परत मी तो चिवडा बनवला होता ते, परत प्रोटीन बार, या सर्व गोष्टी मी कॅरी केल्या होत्या वरतीच, कारण की मला माहिती आहे भूक लागते. आणि त्यानंतर मग असं झालं होतं आता कधी जेवण करतो, तर झालं जेवण, आता निघालेलो आहोत. आणि इथून 50 मिनटं दाखवत आहे, 48 मिनिट्स दाखवत आहे. तर चला, 50 किलोमीटर ड्राईव्ह करून आम्ही आलेलो आहोत, पोचलो आहोत आम्ही जिथे थांबणार आहोत तिथे. आणि इतकं भारी आहे, इथे आजूबाजूला खूप सारे रेस्टॉरंट्स आहे. महत्त्वाचं म्हणजे इथे ग्रॉसरी शॉप सुद्धा आहे आणि इतके मोठे मोठे विलास आहे ना इथे, इतकं बघून भारी वाटतंय. तुम्हाला दाखवते थांबा.
ओके, तर हेच आहे आपली प्रॉपर्टी.
किती भारी ना.
तर हे विलास मरोरका जे आहे,
हे सगळे जेवढे आहे, हा हे सगळे विलास आहे.
Oh my God.
पार्किंगचं बघूया.
हो, पण किती भारी ग्रीनरी ना एकदम. आणि मग सगळीकडे असे विलास वगैरे एकदम छान.
इथे लावून देऊ आता सध्या तरी, मग बघूया आपलं कुठे आहे.
हो हो
आजूबाजूला झाडं किती भरपूर आहे एकदम.
हो ना, किती छान आहे ना मम्मी, कसं वाटतं बघून, एकदमच भारी फ्रेश ना.
हा ना, भरपूर झाड. हा, इतकं भारी वाटत.
थकवा गेला निघून ना.
हा ना, ते किती भारी झाड, ते बघ फुलांनी भरले बघ.
हे बघा
हे बघ इथे बघ.
हो ना, किती सुंदर आहे, तुम्हाला दाखवते मी.
बाबा, कुठे जातो आपण?
खूप सुंदर, एकदम भारी वाटतं एकदम.
<laughs> इतके सुंदर फुलं आहे. हो,
Long game basmati rice.
ते छान आहे बघा, एकदम मस्त. प्रत्येक विलाला असं गार्डन आहे नाही का, एकदम भारी आहे.
झाड बिड भरपूर आहे फुलांची.
I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ आहे हा आणि पोचलेलो आहोत आम्ही. नेक्स्ट व्हिडिओ बघा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.